आताची सर्वात मोठी बातमी तुम्ही आपला आवाज न्यूज नेटवर्कच्या माध्यमातून पाहत आहात. पुण्यातील भारतीय जनता पार्टीचे नवनिर्वाचित खासदार मुरलीधर मोहोळ यांची आज केंद्रीय मंत्रिपदी वर्णी लागली असून आज 9 जून रोजी पंतप्रधान नरेंद्र मोदी हे तिसऱ्यांदा पंतप्रधान पदाची शपथ घेणार असून त्यांच्या समवेत आज एनडीए मधील अनेक खासदारही केंद्रीय मंत्रिपदाची शपथ घेणार असून यात खरे नशीब चमकले आहे ते पुण्याचे खासदार मुरलीधर मोहोळ यांचे. मुरलीधर मोहोळ हे पुण्याचे माजी महापौर राहिलेले असून 2024 या पहिल्याच लोकसभा निवडणुकीत ते पुणे लोकसभा मतदारसंघातून विजयी झाले आणि आज 9 जून रोजी दिल्लीत होणार असणाऱ्या पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि इतर मंत्र्यांचा शपथविधी सोहळ्यासाठी मुरलीधर मोहोळ यांना पीएमओ कार्यालयातून फोन आला असून मुरलीधर मोहोळ यांच्या कुटुंबात आणि पुण्यातील कार्यकर्ते आणि नातेवाईक यांच्यात आनंदाचे वातावरण आहे. आताची सर्वात मोठी बातमी तुम्ही आपला आवाज न्यूज नेटवर्कच्या माध्यमातून पाहत आहात. पुण्याचे भाजपचे नवनिर्वाचित खासदार मुरलीधर मोहोळ हे आज केंद्रीय मंत्रिपदाची शपथ घेणार आहेत.
अण्णांचे अगदीच काही वेळापूर्वी आपल्याला सूत्रांद्वारे ही माहिती कळली होती की मोदींच्या सलग तिसऱ्यांदा होणाऱ्या मंत्रिमंडळात मुरलीधर मोहोळांची पहिल्याच टर्मला लॉटरी लागली आहे. मुरलीधर मोहोळांना मोदींच्या मंत्रिमंडळातनं शपथविधीसाठी कॉल आलाय. आता आपण त्यांच्याच ऑफिसच्या बाहेर उभे आहोत आणि एकूणच बघितलं तर मग इथं जल्लोषाचं वातावरण आहे. भाजप पक्षाचे झेंडे जे आहेत ते देखील इथं कार्यकर्त्यांद्वारे वर चढवले जात आहेत. त्याबरोबरच इथं स्क्रीन देखील लावण्यात आली आहे. स्क्रीनचं देखील नियोजन इथं करण्यात आलंय. एक एक जण जे आहे ते येऊन ऑफिसला भेट देत आहे. सोबतच लोक इथे येऊन जल्लोष साजरे करतायत, एकामेकांना शुभेच्छा देत आहेत. आता एकूणच मंत्रिमंडळात मुरली अण्णांना कुठलं खातं भेटतं हे बघणं उत्सुकतेचं राहील. पुण्यातून कॅमेरामॅन विराजसह मी शिवम देवकर, आपला आवाज न्यूज नेटवर्क, पुणे.